नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण विदर्भात लोकप्रिय असणारा निलंगा राईस. साहित्य बघूया थोडक्यात. दीड वाटी तांदूळ घेतलाय, अर्धा तास भिजत ठेवला होता, त्यानंतर निथळत पंधरा मिनिटं ठेवला होता. बटाटे चिरून घेतलेले आहेत, कच्चे बटाटे आहेत, मटार लागणार आहेत, कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट. त्यानंतर हा मसाला लागणार आहे, दालचिनी आणि शहाजिरे. हे एवढेच मसाले घ्यायचे आहेत, याच्यापेक्षा जास्त मसाले लागत नाहीत आणि ही पावडरच या राईसला एक वेगळी टेस्ट देऊन जाते. गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर एक ते दीड मिनिट दालचिनी आणि शहाजिरे भाजून घ्यायचे आहेत. खूप मोठा गॅस करू नका, मसाले करपले तर भाताची चव बिघडते, त्यामुळं मंद गॅसवर हे दोन्ही मसाले व्यवस्थित परतून घ्या. शहाजिरे चटचटायला लागले की मसाले ताटात काढून घ्यायचे. सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता मसाले आपल्याला ताटात काढून घ्यायचे आहेत. पावडर बनवून तयार आहे. आता फोडणी बघूया. छोट्या कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत एक चमचा, हिंग टाकायचा एक चमचा आणि कांदा टोमॅटो. तुम्हाला आवडत असतील तर हिरव्या मिरच्यासुद्धा याच फोडणीत तुम्ही टाकू शकता. आलं लसूण एक चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर बटाटा आणि मटार. फ्रोझन मटार आहेत हे, त्यामुळं ते पटकन भाजून होतात. बटाटा आणि मटार व्यवस्थित फोडणीत भाजून घ्यायचे आहेत. बटाट्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फोडणीत व्यवस्थित बटाटा परतून घ्या. भाज्या परतून झालेल्या आहेत. आता आपण तांदूळ परतूया. या स्टेजला तुम्ही गाजर हवं असेल तर किसलेलं गाजरसुद्धा ॲड करू शकता. तांदूळ अर्धा तास पाण्यात जरूर भिजत ठेवा आणि त्यानंतर निथळून घ्यायचा आहे आणि मगच फोडणीत परतायचा आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे.
खूप जास्त मसाले टाकायची काही गरज नाही. ह्या एवढ्याच मसाल्यांवर अतिशय सुंदर निलंगा राईस तयार होतो. त्यानंतर आत्ता आपण बनवून ठेवलेली पावडर टाकायची आहे, दालचिनी आणि शहाजिऱ्याची. एकच चमचा टाकायची आहे. मीठ टाकायचे चवीप्रमाणे. पावडर जास्त झाली तर भात गोडसर बनू शकतो, त्यामुळे पावडर जपून टाका. मसाले आणि मीठ व्यवस्थित भातात परतून घ्यायचे. खूप सुंदर बनतो हा भात, नक्की बनवा. रात्रीच्या जेवणासाठी अतिशय सुंदर ऑप्शन आहे. गरम पाणी वापरायचं आहे, तांदळाच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम किंवा कोमट वापरलं तरी चालेल. दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि त्यानंतर स्टँडिंगला अर्धा तासासाठी कुकर ठेवून द्यायचं आहे. फूड कलर टाकायचा आहे दोन चिमूट, ऑप्शनल आहे, पण फूड कलरमुळं निलंगा राईस अतिशय आकर्षक दिसतो आणि हेच वैशिष्ट्य आहे, रंग हेच वैशिष्ट्य आहे या भाताचं, त्यामुळे फूड कलर जरूर टाका, ब्रँडेड कंपनीचा टाका. दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि भात तयार आहे. खूप सुंदर बनतो, नक्की ट्राय करा ही डिश. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. खूप सुंदर झाला आहे राईस, नक्की ट्राय करा ही रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.